या गिरण्यामध्ये हे लोक गिरणीचे मालक हा बाहेरून कपडा उत्पादन करून घ्यायचे आणि त्याच्या कंपनीचा शिक्का त्याच्यावर मारायचे. त्यामुळे फिनले Mill असेल, इंडिया युनायटेड नंबर एक असेल किंवा अन्य असतील गिरण्या ज्या प्रचलित होता, त्या बाहेर क गोडाऊनमध्ये त्यांचा माल पडून होता तो देखील संपला आणि बाहेरून बनवून त्यांनी घेतला आणि तो माल विक्री करू लागले. त्यामुळे त्यांना फायदा झाला. त्यांना गिरण्या चालवण्यापेक्षा बंद असलेलं जास्त आवश्यक होतं, समजलं की नाही. आणि त्या काळामध्ये गिरण्यांकडे कोणी लक्ष दिलं नाही, या सरकारने लक्ष दिलं नाही, या गिरण्या काय होत आहेत काय नाही. एन टी सी ज्या गिरण्या होत्या या गिरण्या जवळजवळ इंदिरा गांधींनी बंद पडत चाललेले होते, त्यांची रोजीरोटी संपेल आणि म्हणून इंदिराजींनी या गिरण्या गव्हर्नमेंटच्या ताब्यात घेतल्या आणि त्या गिरण्या चालवल्या.